गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व ठीक असाल आणि मी सविता तुमचं माझ्या Savita lifestyle चॅनलमध्ये पुन्हा अशा नवीन छानशा ब्लॉगसोबत तुमचं स्वागत करत आहे. तर आज आहे वेनसडे आणि उद्या आहे 15 ऑगस्ट. तर आज आहे मुलांची भरपूर अशी तयारी चालू स्कूलमध्ये, त्यामुळे किट्टू सकाळी गेलेला आहे स्कूलमध्ये. आता विहू जाणार आहे, विहूचा चालू आहे इकडे नाश्ता. चला मग आता पटकन मला स्वयंपाकाची तयारी करायची आहे की विहू किट्टूसाठी मी आधीच सकाळी टिफिन बनवला होता, पण थोडाच बनवला होता, त्यामुळे मला आता परत स्वयंपाक करायचा आहे. तर मग या तुम्ही चहा प्यायला, मी चहा पिऊन घेते आणि पटकन स्वयंपाकाला लागते. नंतर मग मला विहूला पण स्कूलमध्ये सोडावं लागणार आहे. आणि चला मग, छान मस्त वातावरण आहे मस्त. आणि इकडे बघा, इकडे शेंगदाणे टाकलेले आहे मी सुकत, कारण की या महिन्यामध्ये ना खूप जास्त म्हणजे मी एक किंवा 1.5 किलो शेंगदाणे मागवत असते रेशनमध्ये, पण मिस्टरांनी ना खूप यावेळेस 3 किलो शेंगदाणे मागवलेत बघा, कारण की मला शेंगदाण्याचे लाडू पण करायचे आहे, त्यामुळे मग थोडे जास्तच मागवले. पण हे कसं ना, याची थोडी केअर केली तर व्यवस्थित राहतील, नाहीतर याला बुरशी वगैरे चढण्याची शक्यता असते. म्हणून थोडं ऊन तापलं होतं, तर मग इथं मी सुकवत घातलेले आहे शेंगदाणे गॅलरी. आणि छोटीशी आहे गॅलरी, पण असं वाळत वगैरे घालण्यासाठी उपयोगी पडते. तर बघा मस्त शेंगदाणे मी थोडे वाळत टाकणार आहे, नंतर मग एका डब्यामध्ये पॅक करून ठेवणार आहे. आणि माझे प्लांट बघा, आणि हे बघा हा आहे माझा मोगऱ्याचा प्लांट. हे विकत आणलं होतं मी प्लांट, हा मी आहे ना हा विकत आणला होता. तर जेव्हा विकत आणले तेव्हाच भरपूर अशी फुलं आले होते आणि नंतर मग वेस्ट गेले सगळे. मग मी काय केलं, त्याला कट करून घेतले सगळे, कारण की फुलंच येत नव्हते. बघा मी सगळं जे प्लांट आहे ना सगळं कट करून घेतलं आणि हे आणि हे ना एक्स्ट्रा येत आहेत. आणि इथं बघा मग सगळ्यांना मस्तच पागोरे फुटलेत बघा, कट केले त्यामुळे पागोरे फुटलेत. आता बहुतेक ते वाढेल मस्त छान असं बघू. आणि हे आहे आपलं कोरफड, आणि हे वेगळंच फुल आहे, मला काही माहीत नाही, एका मावशीने दिलं होतं मला, तर लावले मी. आता बघू त्याला कुठलं फुल आहे तिथं. आणि हे तर आपलं हे आहे, तुळस पण आहे याच्यामध्ये. आणि हे बघा, हे गुलाबाची मी एक काडीच लावली होती, शेजारच्या काकूंकडून आणली होती, त्याला पण मस्त छान असे पागोरे फुटत आहे, बघू शकता. तर हे मला दुसऱ्या कुंडीमध्ये लावावं लागणार आहे, छान मस्त. आणि हे जे आहेत ना खाली, हे पण फुलांचेच आहे रोप, तर याला पण मला दुसऱ्या कुंडीत ट्रान्सफर करावं लागणार आहे. हे आहे आपला मनी प्लांट. तर असं आहे माझे प्लांट. नाश्ता झालेला आहे ना व्यू, तर व्यू त्याचा राहिलेला जो होमवर्क आहे तो कंप्लीट करत आहे. तू करा व्यू होमवर्क. मी तो बनवायची आहे, राजमाची भाजी खायची आहे त्याला. तर राजमा मी काल आणला होता हिरवा राजमा, तर त्याची मस्त आता भाजी बनवते, चपात्या करते. नंतर मग व्ह्यूला मला स्कूलमध्ये सोडायचं आहे आणि मग तिकडून मग किट्टूला पण घेऊन यायचं आहे.
ते बघा होता मिस्टरांनी. तर तसं तर मी सुका राजमा पण असतो माझ्याकडे, त्याला मी भिजत घालून करते कधी कधी भाजी. यावेळी ओला राजमा आणला तर म्हटलं चला आता हे मी राजमाचे दाणे काढून घेते आणि मस्त मग ग्रेव्हीची भाजी बनवते. तर हा आहे राजमा. राजमाचे मी दाणे काढून घेतले, बघू शकता तुम्ही. छान मस्त हिरवे, म्हणजे हिरवे दाणे नसतात त्याचे, पण एकदम फ्रेश असे ताजे दाणे आहेत. हे राजमाचे दाणे आहेत. आता त्यासाठी मी भाजी बनवणार आहे. तर पेस्ट काढायची आहे मला. तर पेस्टसाठी मी खोबरं, टोमॅटो, आलं, लसूण, कोथिंबीर, कांदा एवढं घेतलेलं आहे. आता मी पेस्ट काढून घेते, नंतर मग भाजीला फोडणी घालते. मी आता पेस्ट काढून घेतलेली आहे मसाल्याची. तर मस्त राजमाची भाजी बनवते. मध्ये मी तेल टाकलेलं आहे. तर सर्वात अगोदर मी टाकते इथं मोहरी, अर्धा चम्मच टाकते मोहरी. मोहरी तडतडली की नंतर मग अर्धा चम्मच टाकते जिरं, अर्धा चम्मच जिरं, कढीपत्ता टाकते, कढीपत्त्याची 2-3 पानं. आता हा जो मसाला आहे मसाला ॲड करते, ॲड केलेला आहे मस्त. त्यामध्ये थोडीशी हळद, अर्धा चम्मच धना पावडर आणि 1 चम्मच लाल मिरची पावडर. तुम्ही जेवढं तिखट खात असाल त्या हिशोबाने टाका. मी 2 टाकते, आमच्याकडे 2 जास्त स्पायसी खातात. आणि मस्त आता हा फिरून घ्यायचा आपल्याला मसाला. बारीक गॅस करून थोडंसं तेल सुटेपर्यंत झाकण ठेवते. बघा मसाला आपला मस्त तेल सुटत आहे. तर मी अर्धा चम्मच इथं मीठ ॲड करते आणि फिरून घेते व्यवस्थित. थोडंसं पाणी टाकते. काय होईल, जो मसाला आपला जो खाली लागलेला असतो ना तो पण व्यवस्थित मिक्स होणार. थोडंसं याला परत शिजू देते मसाल्याला. आणि हे बघा मस्त राजमा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, दाणे वगैरे काढून. आता जी ही ग्रेव्ही बनवली त्याच्यामध्ये आपण ॲड करू राजमा. बघू शकता, वाव मस्त आपली ग्रेव्ही. मसाला जो आहे तो आपला शिजून झालेला आहे रेडी. आता मी याच्यामध्ये टाकणार आहे राजमा. तर हे बघा राजमाचे जे दाणे आहेत ते टाकून दिलेले आहेत मी याच्यामध्ये. आता तुम्हाला जर थिक जर आवडत असेल तर तुम्ही पाणी कमी टाकू शकता. तुम्हाला जर ग्रेव्ही आवडत असेल तुम्ही या स्टेजवर इथं पाणी टाकू शकता, म्हणजे शिजवायला जरा वेळ लागतो 5-10 मिनटं. तर तुम्ही शक्यतो गरम पाणीच ॲड करा. गरम पाण्याने काय होईल, छान अशी तर्री पण येईल भाजीला. तर बघू शकता इकडे मी गरम पाणी ठेवलेलं आहे. तर आता मी गरम पाणी ॲड करते याच्यामध्ये, जेवढं मला लागेल तेवढं.
तर हे बघा, मस्त. तर मी एवढं गरम पाणी ॲड केलेलं आहे, कारण की मला ग्रेव्हीच हवी आहे आणि भात पण करायचा आहे, त्यामुळे मग मुलांना भातासोबत खायला खूप आवडते ग्रेव्ही. तर आता याला आपल्याला मस्त 10 मिनटं शिजवून घ्यायचे आहे. जे दाणे आहेत आपले राजमाचे ते छान असे शिजून आले पाहिजे. तर चला आता 10 मिनटं मी झाकण ठेवते याच्यावर आणि 10 मिनटं मस्त शिजवते. आणि बघू शकता मस्त तर्री आलेली आहे, वा वा. झाकण ठेवायचं आहे आणि 10 मिनटं चांगलं मस्त दणकून 3-4 उकळ्या काढायच्या आहेत, म्हणजे काय होईल ना, शिजून येतील आपले राजमा दाणे. हे बघा आता मस्त माझी राजमाची भाजी जी आहे शिजत आहे, झालेली आहे बनवून. आता याला 10 मिनिट लागतील तरी, कारण की राजमा थोडा वेळ लागतो शिजवायला त्यामुळे, आणि ओले राजमा आहे त्यामुळे लवकर शिजेल. आणि इकडे आता तवा ठेवलेला आहे, आता पटापट पीठ पण मळून घेतलेलं आहे मी. पटापट चपात्या बनवते आणि नंतर मग भात टाकते. नंतर मग मला व्ह्यूचा टिफिन पॅक करून त्याला स्कूलमध्ये पण न्यावं लागणार आहे. तर हे बघा मस्त आता व्ह्यूची झालेली आहे तयारी, व्ह्यू झालेली आहे रेडी.
मी माझ्या भावाच्या शाळेत आहे.
हां, व्ह्यूला किट्टूच्या स्कूलमध्ये टाकलेलं आहे, त्यामुळे म्हणते मी माझ्या भावाच्या स्कूलमध्ये आहे, है ना व्ह्यू? तर चला आता मी पटकन व्ह्यूला स्कूलमध्ये सोडून येते आणि चलो चलो उठा.
तू देतोय.
ठीक आहे, चला आता मी व्ह्यूला स्कूलमध्ये सोडून देते, है ना व्ह्यू? हळू बसा. व्यवस्थित पकडलं का?
हा.
ओके, चला जायचं का व्ह्यू?
हा.
स्कूलमध्ये जायचं, चलो फिर. तर हे बघा आताच मी आलेली आहे किट्टूला घेऊन स्कूलमधनं. किट्टू खूप दमला आहे बिचारा, है ना किट्टू? जेवण करते मी. जेवण काही केलं नव्हतं, नाश्ता केला होता सकाळी, पण आता खूप भूक लागलेली आहे. मुलं एकदाचे घरी आले की मग टेन्शन नसतं, म्हणजे निवांत आपलं जेवण होते. तर चला मस्त आज जेवणामध्ये बनवले राजमा. तर बघा मस्त हा हा एकदम भारी. बघा राजमाची भाजी बनवली आणि इकडे कुकरमध्ये भात टाकलाय, चपात्या आहेत. तर चला मी जेवण करून घेते, किट्टूला पण जेवण देते. टिफिन त्यांनी नेला होता, पण घरी आल्यानंतर मुलांना भूक लागते. चला मी मस्त जेवण घेते. जेवणामध्ये आहे राजमा, भात आणि चपाती आणि त्याबरोबर मस्त लोणचं आणि इकडे आहे सलादमध्ये आहे काकडी. तर चला या तुम्ही पण सगळे जेवायला. मस्त जेवण करते आणि नंतर तुम्हाला बोलते तुमच्यासोबत. मस्त राजमाची भाजी झालेली आहे.
आ?
असं.
बल्लेबाजी क्रम में ऋषभ पंत अलग दिखे, अलग दिखे। तीनों जो मुकाबले यहाँ खेले गए, लेकिन सच्चाई ये भी है शुरुआत में जीवनदान मिले थे। थोड़ी सरफरोशी की जो तमन्ना थी इसमें साथ मिला फील्डर्स का भी, लेकिन कवर अप किया, भरपाई की कुछ।
तर ठीक आहे फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.